नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक 18 सप्टेंबर 2023 चा एक शासन निर्णय आपल्या समोर आहे, आपण बघू शकता. तर प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान म्हणजेच कुसुम, तर या योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकाच्या सौर कृषी पंपाच्या लाभार्थ्यांच्या शासन हिस्सापोटी अनुदान वितरित करण्याबाबत. तर मित्रांनो, हा जो GR आहे आपल्या PM Kusum, ज्याला आपण सौर योजनेसंबंधीची योजना म्हणतो, तर या योजनेअंतर्गत आपण महाऊर्जाच्या पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज सादर करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. यामध्ये आपल्याला 3 HP, 5 HP आणि जास्तीत जास्त 7.5 HP पर्यंत सौर पंपाचा लाभ मिळू शकतो. SC ST कॅटेगरीसाठी या ठिकाणी 95% सबसिडी आहे आणि जे इतर आहेत OBC असेल, SBC असेल, VJNT असेल, त्या सर्वांना ओपन कॅटेगरीमधून ऑनलाईन अर्ज सादर करावा लागतो. तर ओपन कॅटेगरीसाठी या ठिकाणी 90% सबसिडी आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत या ओपन कॅटेगरीमधून अर्ज सादर केले असतील तर त्या शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. आपण बघू शकता या ठिकाणी प्रस्तावना दिलेली आहे, ज्या अंतर्गत PM Kusum योजना जी आहे त्या अंतर्गत समोर पुढील 5 वर्षामध्ये 5 लाख कृषी पंप आस्थापित करण्यात येणार आहेत. तर या ठिकाणी आपण बघू शकता शासन निर्णयामध्ये राज्यातील कृषी पंप जोडण्यांचे सौर ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्याचा अभियानाअंतर्गत केंद्र शासनाच्या नवीन व नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय भारत सरकारकडून शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान ऊर्जा एवं उत्थान महाअभियान, ज्याला कुसुम म्हटलं जातं, तर या अंतर्गत सर्वसाधारण लाभार्थी घटकांसाठी आस्थापित करण्यात आलेल्या सौर कृषी पंपाकरता राज्य शासनाच्या 10% हिस्सापोटी 15,68,59,000 इतका निधी महाऊर्जेला वितरित करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की ज्या शेतकऱ्यांनी सर्वसाधारण म्हणजे ओपन कॅटेगरी अंतर्गत महाऊर्जेच्या वेबसाईटवरून सोलार पंपसाठी अर्ज केले आहेत, तर त्या शेतकऱ्यांना आता नजीकच्या काळात म्हणजे ह्या 1 ते 2 महिन्यात सोलार पंपचं सेल्फ सर्वेक्षण, त्यानंतर पेमेंटचं ऑप्शन उपलब्ध होईल आणि त्यानंतर त्यांना पेमेंट नंतर 90 दिवसाच्या आत त्यांच्या शेतात सोलार पंप जो आहे तो आस्थापित करून मिळेल. तर मित्रांनो, हा एक महत्त्वाचा GR होता. तर आपण या GR ला, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.